भारतीय जनता पक्षाचा प्रदेशाचा उपाध्यक्ष आणि प्रवक्ता या नात्यानं मी आज NAGPUR शहरातल्या प्रतित्यश पत्रकारांच्या समक्ष हजर झालेलो आहे. आपल्या सगळ्यांना मी सर्वप्रथम धन्यवाद देतो की आपण सगळ्या ठिकाणी आलात. खरं तर हे सर्वविदित आहे की नगर परिषदांच्या निवडणुका पहिल्या फेजमधल्या संपलेल्या आहेत. माननीय न्यायालयानं आणि निवडणूक आयोगानं ज्या काही निवडणुका थांबवलेल्या आहेत तेवढ्या थांबलेल्या आहेत. कामठी नगर परिषदेची निवडणूक भारतीय जनता पक्ष म्हणून 35 वर्षानंतर पहिल्यांदा जिंकण्याची शक्यता आम्ही निर्माण झालेली आहे आणि त्यातल्याच एका वैयक्तिक वादापोटी अनेक विषय या निवडणुकीच्या निमित्तानं सुरू देखील आहेत, हे आपल्याला माहिती आहे. भारतीय जनता पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष, महसूल मंत्री, NAGPUR जिल्ह्याचे पालकमंत्री, कामठी विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना विनाकारण एका क्षुल्लकशा निवडणुकीच्या निमित्तानं वादात ओढण्याचं काम दुर्दैवानं या ठिकाणी झालेलं आहे, ज्याचा मी तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध करतो. सांगायचं झालं तर कामठी विधानसभा असेल, NAGPUR शहर असेल आणि NAGPUR जिल्हा असेल, महाराष्ट्र राज्याचा विकास साधताना आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्या गतीनं चौफेर विकास या महाराष्ट्राचा साधला, अनेक विकासाचे नवीन परिमाण, नवीन बेंचमार्क त्यांनी जे निर्माण केलेत, त्याचाच कित्ता गिरवत माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी कामठी विधानसभा मतदारसंघाचा विकास साधताना NAGPUR जिल्ह्याला देखील एका वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम केलेलं आहे. दुर्दैवानं काही प्रतित्यश राजकारणी, अगदी स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर या निवडणुकीच्या पूर्वीपर्यंत भारतीय जनता पक्षाची बहुजन रिपब्लिकन एकता मंच या सुलेखाताई कुंभारे यांच्या राजकीय पक्षासोबत युती होती. मागच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बरियमचे उमेदवार असलेले श्री अजय कदम यांना भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक चिन्हावर आम्ही उमेदवारी दिली, युतीमध्ये उमेदवार म्हणून केलं. 3000 मताने ते मागच्या वेळेला पडले. ह्या वेळेला भारतीय जनता पक्षाचा टर्न होता. आम्ही भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता अजय अग्रवाल यांच्या रूपानं निवडणुकीमध्ये उभा केला. इथपर्यंत सगळं बरं होतं, परंतु कालपर्यंत युतीमध्ये असलेल्या सुश्री सुलेखाताई कुंभारे यांनी अगदी पातळी सोडत वैयक्तिक स्तरावर बावनकुळे साहेबांवरती जे काही आरोप केलेले आहेत ते आम्हाला मुळात या वृत्तीला आमचा विरोध आहे. ते कालपर्यंत जे काही सगळं चांगलं होतं, कालपर्यंत बावनकुळे साहेबांचं काम जे चांगलं दिसत होतं, आज असं काय घडलं की जे सुलेखाताईंना पटेनासं झालं आणि पटेनासं झालं हे वाद विरोध मतभेद आम्ही समजू शकतो, परंतु एकदम खालच्या पातळीवर जाऊन जे आरोप करण्याचे जे प्रकार आहेत ते आम्हाला मुळातच मान्य नाहीत. सुलेखाताई असं म्हणाल्या की आम्ही मुख्यमंत्र्यांकडे त्यांच्या राजीनाम्याची मागणी करणार आहेत. अगदी हास्यास्पद अशा पद्धतीच्या आरोपांना खरं तर आम्ही काळजी करत नाही, परंतु जर उत्तर दिलं नाही तर त्याचे वेगळे परिणाम किंवा वेगळ्या चर्चा सर्वदूर समाजात पसरू नये एवढ्याच अर्थानं आम्ही तुमच्या समक्ष आज हजर झालेलो आहोत. कामठी शहराचा विकास साधताना माननीय बावनकुळे साहेबांनी ड्रॅगन पॅलेस टेम्पलला एवढा निधी दिला की आज शहरामध्ये, जिल्ह्यातही, राज्यातही आणि देशातही आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील एक ड्रॅगन पॅलेस टेम्पल म्हणून त्याचं नाव झालेलं आहे. यामागे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, सन्मान्य गडकरी साहेब असतील किंवा मग बावनकुळे साहेब असतील, या सगळ्या नेत्यांनी त्याच्यात त्या सगळ्या गोष्टींमध्ये हातभार लावलेला आहे. असं असल्यावरही एका क्षुल्लकशा निवडणुकीच्या संदर्भाने एवढी आग्रही भूमिका मांडत अगदी खालच्या पातळीवर आरोप करणे हे एका सुज्ञ राजकारण्याला शोभण्यासारखं मला तरी निश्चितच वाटत नाही. आणि त्यांनी ज्या पद्धतीचे आरोप केलेले आहेत ते आरोप योग्य ठिकाणी मग ते प्रशासकीय व्यवस्था असेल, जिल्हाधिकारी असतील, निवडणूक आयोग असेल, अशा ठिकाणी करण्यापेक्षा त्यांनी जी काही आज दरी जी कमी झालेली आहे, भारतीय जनता पक्ष आणि अनुसूचित जाती वर्ग, विशेषत्वाने बौद्ध समाज, ही दरी त्यांनीच त्यांच्या प्रयत्नातून जी कमी झाली होती ती दरी त्यांनी आता पुन्हा एकदा रुंदावण्याचं काम देखील केलेलं आहे. त्यामुळे समाजाचा देखील त्यांच्यावर किती विश्वास भविष्यात बसेल याबद्दल मी स्वतः एक व्यक्ती म्हणूनही आणि बौद्ध समाजाचा अनुयायी म्हणूनही जरा साशंक आहे. त्यामुळे मी पुनश्च आपल्या माध्यमातून या सगळ्या वादावर पडदे पाडत विनंती करतो, आवाहन करतो की निवडणुकीचे निकाल 21 तारखेला प्रसिद्ध होणार आहेत. जे काही व्हायचं ते होईल. निवडणुकीचे निकाल तिथल्या सर्वसामान्य जनतेनं जे काही मताधिकार जे त्यांना दिलेला आहे या देशातल्या संविधानानं, लोकशाहीनं, त्याच्या माध्यमातून जे निवडणुकीचे निकाल असतील ते येतील. परंतु ही मात्र जी दरी आहे, सामाजिक दरी आहे, धार्मिक दरी जी रुंदावण्याचे जे काम जे होत आहेत ते कोणीही करू नये, एवढंच आवाहन मी आपल्या माध्यमातून या प्रसंगी या पत्रपरिषदेच्या माध्यमातून करतो. असं आहे की मागच्या वेळेला आम्ही अजय कदम यांना भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक चिन्हावर लढवलं, ते 3-3.5 हजार मतदानानं पडले. हा टर्न भारतीय जनता पक्षाचा होता. भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना तिकीट द्यावी आणि भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनाच निवडणूक लढावी अशा पद्धतीचं ठरलेलं असताना आम्हाला तिकीट द्या आणि आमचाच उमेदवार तुमच्या निवडणूक चिन्हावर लढेल अशा पद्धतीचा दुराग्रह त्यांनी केल्यामुळे ही युती तुटली. परंतु अजूनही आमची मनं तुटलेली नाही आहेत. अजूनही भारतीय जनता पक्ष म्हणून आमची मनं आणि दारं ही उघडी आहेत. भविष्यात आज या विषयावर मी अधिक बोलणार नाही, परंतु निश्चितपणानं जे काही आहे ते सर्वविदित आहे आणि लोकांच्या समक्ष आहे.
गंभीर आरोप केले आहेत त्यांनी. एकतर पार्थ पवारचा जमीन घोटाळा, त्यानंतर वाळू तस्करी सोबत बावनकुळेंचे थेट संबंध, त्याच्यामुळे हे होत आहे आणि वैयक्तिक विकास त्यांनी केला आपला, असं त्यांचा आरोप आहे.
असं आहे, हे सगळे हास्यास्पद आरोप आहेत. एका निवडणुकीत फाटल्यामुळं राजकारणामध्ये जे कमरेखालचे जे वार करण्याची जी पद्धत आहे ती ही आहे आणि तो ताईंचा स्वभाव आहे. त्यामुळं आणि जरी असं असलं तरी त्या माझ्यासाठी वैयक्तिक स्तरावर आदरणीय आहेत, त्यामुळं मी त्यांच्या संदर्भाने काही बोलणार नाही. पण जर त्यांना काही तक्रार करावीशी वाटते तर योग्य संस्था उपलब्ध आहेत.
मग ते पोलीस प्रशासन असेल, पोलीस महासंचालक असतील, माननीय मुख्यमंत्री जे असतील किंवा तत्सम जिल्हाधिकारी असतील, अशा लोकांच्याकडे त्या तक्रार करण्यापेक्षा जर त्यांना एवढीच हिंमत आहे किंवा त्यांच्या आरोपात काही तथ्य असेल तर त्यांनी पुराव्यानिशी योग्य संस्थांकडे ती तक्रार करावी. त्यांनी तसं केलेलं आहे काय? नक्कीच नाही. त्या लोकांच्या पुढे बोलतायत. त्यामुळं अशा अनाहूत प्रश्नांना उत्तर देण्याची गरज मला या ठिकाणी वाटत नाही.
मोठ्या यांनी आरोप सुद्धा लावले का बोगस मतदार जे आहे ते कामठीत मोठ्या प्रमाणात झाले.
सुलेखा भाऊ,
मी इतक्या वर्षापासून राजकारण करतो, मात्र जे बोगस मतदार आहे यंदा या कामठीमध्ये झाल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. आपण कसं बघताय ते?
त्यांच्या मताला जर अर्थ द्यायचा असला तर त्यांनी योग्य संस्थांकडे तशा पद्धतीची तक्रार द्यावी. न्यायालयाचे दरवाजे उघडे आहेत, जिल्हाधिकारी, निवडणूक निर्वाचन अधिकारी, निवडणूक आयोग याचे सगळे दरवाजे उघडे आहेत. त्यांनी लोकांच्या पुढे जाताना अशा पद्धतीच्या तक्रारी योग्य संस्थांच्या पुढे केलेल्या आहेत का? पुन्हा एकदा सांगू इच्छितो की त्यांनी अशा कोणत्याही तक्रारी निवडणूक निर्वाचन आयोग असेल किंवा जिल्हाधिकारी असतील किंवा निवडणूक निर्णय अधिकारी असतील अशा लोकांकडे केलेल्या नाहीत. त्यामुळे या अशा आरोपांना उत्तर देण्याची किंवा भीक देखील घालण्याची गरज मला वाटत नाही.
भाऊ, एक प्रश्न असा आहे, भाऊ, एक प्रश्न असा आहे, सुलेखा कुंभारे यांचे संबंध गडकरी आणि फडणवीस यांच्या सोबत, ते भाऊ आहे, भाऊशिवाय बोलत नाही. गडकरी साहेब त्यांचे मोठे मोठे बंधू असल्यासारखे संबंध आहे.
हे बघा, हा राजकीय वाद आहे, याच्यामध्ये मध्यस्थता किंवा अशा पद्धतीचा आता संबंध राहिलेला नाही आहे. जे काय होईल, हे बघा, मल्टी लेयर्ड पार्टी आहे भारतीय जनता पक्ष. त्यामुळे इथे गडकरी साहेब आहेत, इथे देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, इथे पुन्हा आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आहेत, आमचे जुने प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब आहेत आणि शेवटी मग जनता आहे, संघटन आहे, संघटनात्मक पद्धती आहे. त्याच्यामुळे ज्या दिवशी ज्या गोष्टी येतील त्या गोष्टीच्यासाठी आम्ही सामोरं जाऊ. आत्ताच्या घडीला त्यांनी जे काही आरोप केलेले आहेत त्याचे उत्तर देणं क्रमप्राप्त आहे आणि त्यामुळं आम्ही या ठिकाणी तुमच्या समक्ष उपस्थित आहोत.
पण जे व्हिडिओ दाखवले काल त्यांनी, व्हिडिओ इथे डिस्प्ले केले, त्यामध्ये फार्म हाऊसचा व्हिडिओ होता, सुनील अग्रवाल दिसत आहे आणि तिथे पैशाची देवाणघेवाण होत होती, शाई फेकण्याचा व्हिडिओ आहे त्यांच्याकडे. त्या व्हिडिओला तुम्ही कसं बघता?
एक लक्षात घ्या, एखाद्या फार्म हाऊसवर 50,000 रुपये सापडणं त्याचं मी समर्थन करत नाही, परंतु 50,000 का?
भाऊ, याला
जर असं असेल तर मग लक्षावधी करोड रुपयेही सापडलेले आहेत, अनेक प्रकरणं आहेत.
याला जोडूनच त्या फार्म हाऊस चे मालक जे आहे त्यांचा आणि तुमच्या याचा काही संबंध आहे का, राजकीय संबंध आहे का, ते पण सांगा.
हे लक्षात घ्या, कामठी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ज्या काही प्रॉपर्टीज आहेत किंवा ज्या पद्धतीच्या त्यांच्या तक्रारी आहेत त्याची चौकशी जर विधिवत पद्धतीनं योग्य संस्थांकडे केली गेली तर सरकार म्हणूनही आम्ही त्या पद्धतीच्या चौकशा करण्यासाठी कटिबद्ध आहोत. किंबहुना आम्ही प्रामाणिकपणे तशा पद्धतीच्या चौकशा करू. पण त्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्या संस्थांकडे किंवा योग्य ठिकाणी न पोचवता लोकांच्या पुढं बोलणं याला कोणत्याही गोष्टीनं अर्थ नाही आहे आणि अशा आरोपांची उत्तरं देण्याची गरज देखील मला या ठिकाणी वाटत नाही. किंबहुना त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करावी, निवडणूक आयोगाकडे तक्रार करावी, त्याची उत्तरं तपास संस्था देतील.
काल त्यांनी राहुल गांधींचं सुद्धा नाव घेतलं की त्यांनी आधी सांगितलं की बा.
आपल्या अस्तित्वाची लढाई लढत आहेत आणि त्यांचा जीव कामठी नावाच्या पोपटात दडलेला आहे. त्यामुळं त्या आपल्या अस्तित्वाची लढाई लढताना काय आरोप करतील, काय बोलतील, त्यांचं स्वतःवरचं नियंत्रण सुटलेलं आहे. त्यामुळे मी फक्त त्यांच्यासाठी सद्यस्थिती सद्बुद्धीचीच देवाला साकडं घालतो.
हो, सुलेखाताई दलित समाजामध्ये आदराचं स्थान आहे आणि एक चांगलं त्यांचं एक वजन आहे आणि आता कुठेतरी भाजपसोबत जोडून भाजपला मदत, काय वाटतं या घटनेमुळे, या सगळ्या ताणतणावामुळे पुन्हा एकदा बौद्ध समाज भाजपपासून विचार घेऊ शकतो का?
काहीही फरक पडत नाही. हा राजकीय पक्ष आहे, हा जागतिक दर्जाचा पहिला क्रमांकाचा पक्ष आहे. देशात केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे. आमच्यासोबत रामदास आठवले साहेब देखील आहेत, आमच्यासोबत सुलेखाताई देखील होत्या, आमच्यासोबत प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे देखील आहेत. फक्त ही त्यांनी आपल्या अस्तित्वाची लढाई मी जसं म्हणालो ती केल्यागत, त्यामुळं त्या वैयक्तिक द्वेषावर उतरलेल्या आहेत. याच्या पलीकडं या गोष्टीकडं पाहण्याची गरज वाटत नाही. बौद्ध समाज कालपर्यंत 12-15% बौद्ध समाजाचं मतदान हे भाजपला होत होतं, आज त्याचं प्रमाण पुन्हा वाढलेलं आहे. त्यामुळं समाज आणि धार्मिक अशा पद्धतीच्या गोष्टींच्यामुळं राजकारणाला किंवा भारतीय जनता पक्षाला खूप फरक पडेल असं मला वाटत नाही.
भाजपसोबत कुठलीही युती नाही भाऊ असे बोललेत काल ते. यानंतर होणार नाही राजकीय युती, काय यानंतरचं समीकरण चित्र काय राहील?
आज या विषयावर बोलणं मला कदाचित योग्य होणार नाही. मी सांगितलं की त्यांचा जो वाद आहे, विरोध आहे, तो बावनकुळे साहेबांच्या सोबत आहे, तो कामठी नगर परिषदेपुरता आहे. उद्या त्यांचं निश्चितपणानं मतपरिवर्तन होईल आणि त्यांनी ड्रॅगन पॅलेस टेम्पलमध्ये त्यांनी चॅन्टिंग करावं, त्यांना सद्बुद्धी मिळेल.
भाऊ, तुम्ही म्हणाले अस्तित्वाची लढाई लढत आहेत ताई, तर भाजपसोबत येऊन त्यांचे अस्तित्व संपलं होतं असं काही वाटतं?
मी असं म्हणणार नाही. आंबेडकरी समुदायाचं मी देखील प्रतिनिधित्व करतो. इथे कायद्याच्या सगळ्या परिभाषा आणि सगळे मार्ग उघडे आहेत, त्यामुळे त्यांचं अस्तित्व नव्हतं की आहे अशा पद्धतीचं नाही. मी कामठी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भाने हे सांगू इच्छितो की त्या आपल्या कामठी नगर परिषदेमध्ये अस्तित्वाची लढाई लढत आहेत.
पण तुम्ही म्हणाले की कमरेखालचं वार करण्याचा स्वभाव त्यांचा स्वभाव आहे. गेल्या 1.5 दशकापासून तुम्ही त्यांच्यासोबत आहात, तुम्हाला एवढी गरज का वाटली?
कशाची?
तुम्ही म्हणाले की कमरेखालचं वार करण्याचा त्यांचा कायमचा स्वभाव आहे. मग जर त्यांचा असा स्वभाव आहे आणि त्यांनी समाजाशी किंवा बौद्ध समाजाच्या मतावर त्यांचा पगडा आहे, बऱ्यापैकी पगडा आहे, तुम्हाला एवढं गरज का पडली तुम्हाला?
असं कोण म्हणालं? नाही, असं कोण म्हणालं? असं कोण म्हणालं?
तुम्ही म्हणाले की बा स्वभाव त्यांचा आहे.
हे बघा, महाराष्ट्रातला राजकीय इतिहास, सामाजिक आणि धार्मिक पार्श्वभूमी जर तपासली तुम्ही तर बौद्ध समाजाची मतं एवढी आहेत की महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघांपैकी किमान 65 मतदारसंघांवर पहिल्या क्रमांकाची बौद्ध समाजाची मतं आहेत. मग अशा पद्धतीचं प्रतिनिधित्व करताना बाळासाहेब आंबेडकरांना ती मतं मिळतात काय, किंवा आठवले साहेबांना मिळतात काय, किंवा कवाडे सरांना मिळतात काय, किंवा गवई साहेबांच्या पक्षाला मिळतात काय? सगळ्यात ताकदीचा समाज हा महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी समाज आहे, शिक्षित समाज आहे. त्यामुळे त्यांची मतं कोणाच्या दावणीला बांधलेली नसतात. शेवटी आम्हाला आपापल्या कर्तृत्वानं, कर्तव्याच्या भावनेतून आणि प्रामाणिकपणानं समाजाच्या पुढं जावं लागतं. त्यामुळे सुलेखाताई असल्या तर स्वागत आहे, पण नसल्या तर खूप फरक पडेल असं मला बिलकुल वाटत नाही.
भाऊ, तुम्ही आता म्हणाले जगातली सगळ्यात मोठी पार्टी तुमची आहे, दिल्लीपासून सगळीकडे तुमचं सरकार आहे. सुलेखाताईंचा हाच आक्षेप आहे की जगातली सगळ्यात मोठी पार्टी आहे, सगळं आहे, मग कामठी नगर परिषदेसाठीच नगराध्यक्ष पदासाठी भाजपचा इतका अट्टहास का?
कामठी नगर परिषद नाही, तुम्ही आता महाराष्ट्राच्या परिप्रेक्ष्यामध्ये जर आम्ही राजकारणाचा विचार केला तर आम्ही महायुती म्हणून विधानसभा आणि लोकसभा एकत्र लढलो. नगर परिषदांतली स्थिती काय होती, उद्या महानगरपालिकातली स्थिती काय राहील ती आज सांगता येणार नाही. त्यामुळे कामठी नगर परिषद नाही, आम्ही पक्ष म्हणून आम्हाला आमचा फाफट पसारा वाढवणे क्रमप्राप्त आहे. आम्ही आमच्या पद्धतीनं आमचा पक्ष चालवू किंवा आम्ही जनतेमध्ये जाऊ. त्यामुळे एखाद्या सुलेखाताईंनी अशी आग्रहाची किंवा दुराग्रही भूमिका घ्यावी असं मला वाटत नाही. परंतु त्यांना आपला पक्षविस्तार करण्याची गरज आहे, आम्ही आपला पक्षविस्तार करण्यासाठी कटिबद्ध आहोत. त्यामुळे अशा गोष्टींकडं कोणत्या नजरेने पाहावं ते आता आपण ठरवावं. ठीक आहे.